नमस्कार. आज आपण भारतीय तत्वज्ञान आणि आयुर्वेदातल्या एका फार म्हणजे फार मूलभूत संकल्पनेवर बोलणार आहोत, पंचमहाभूत.
हो, पंचमहाभूत. खरं तर आपल्या सगळ्या अस्तित्वाचा पायाच आहेत हे पाच घटक.
अगदी. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार हे पाच घटक फक्त आपल्या आजूबाजूच्या विश्वाचा नाही, तर आपल्या स्वतःच्या असण्याचा, आपल्या अस्तित्वाचा आधार आहेत.
बरोबर.
तर मग हे जे पाच आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, यांचा नेमका अर्थ काय, त्यांची वैशिष्ट्ये काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरावर, मनावर त्यांचा कसा परिणाम होतो, हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच. कारण ही केवळ बाहेरची म्हणजे भौतिक तत्व नाहीयेत.
अच्छा.
हो, ती आपल्या आत पण आहेत. आपलं शरीर कसं चालतं, आपल्या भावना कशा तयार होतात, अगदी आपला अध्यात्माकडे कल असतो की नाही, या सगळ्यावर यांचा प्रभाव असतो.
इंटरेस्टिंग. चला तर मग सुरुवात करूया पृथ्वी तत्वापासून. माहितीनुसार त्याचा मुख्य गुणधर्म म्हणजे घट्टपणा, स्थिरता, बरोबर? पण एवढंच की अजून काही?
स्थिरता हा तर पाया आहेच. म्हणजे बघा, शरीरात हाडं आहेत, स्नायू, त्वचा, जे काही घन स्थिर भाग आहेत ना, ते पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहेत.
आणि मानसिक पातळीवर?
मानसिक पातळीवर हे तत्व आपल्याला एक प्रकारची सुरक्षितेची भावना, आधार देतं, संयम आणतं. पण एक महत्वाचं म्हणजे हे आपल्याला ग्राउंडेड ठेवतं बरं का.
म्हणजे वास्तवाशी जोडून ठेवतं, उगच हवेत तरंगण्यापासून वाचवतं.
अगदी. पण याचा अर्थ असा नाही की हे फक्त चांगलंच आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट.
म्हणजे कसं?
काय होतं की हे तत्व जर जास्त झालं तर आळस येऊ शकतो, जडपणा वाढतो, बदलांना विरोध करण्याची वृत्ती येते.
अच्छा, म्हणूनच मग बाकीच्या तत्वांची गरज पडते, जसं की आप म्हणजे जलतत्व.
बरोबर. पृथ्वीच्या स्थिरतेनंतर येतं आप तत्व, जे प्रवाहीपणा आणतं, लवचिकता आणतं.
शरीरातलं पाणी वगैरे?
हो, शरीरातले सगळे द्रवपदार्थ म्हणजे रक्त, लाळ, पेशींमधला द्रव, हे सगळं आपतत्वाचं रूप आहे. ते शरीराला पोषण देतात आणि महत्वाचं म्हणजे नको असलेले पदार्थ बाहेर काढायला मदत करतात.
आणि भावनांशी पण संबंध आहे याचा.
नक्कीच. प्रेम, करुणा, सहानुभूती, भावनांचा ओलावा आणि जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे अडॅप्टेबिलिटी, हे सगळे गुण आपतत्वाशी जोडलेले आहेत. नात्यांमधला आणि विचारांमधला एक फ्लो टिकवून ठेवतं हे तत्व.
बरं, मग येतं तेज तत्व, अग्नी, उष्णता आणि रूपांतर. मला वाटतं इथं गोष्टी जरा जास्त ॲक्टिव्ह होतात.
अगदी. तेज म्हणजे ऊर्जा, परिवर्तन घडवणारी शक्ती. आपल्या पोटातला अग्नी, जो अन्न पचवतो आणि त्याचं ऊर्जेत रूपांतर करतो, तो याचाच भाग.
हो, पचनक्रिया.
हो, पण तेवढंच नाही. शरीराचं तापमान टिकवून ठेवणं, डोळ्यांची दृष्टी, हे सुद्धा तेज तत्वामुळेच. आणि मानसिक स्तरावर बोलायचं झालं तर उत्साह, महत्वाकांक्षा, बुद्धीची चमक, आणि हो, कधीकधी राग किंवा तीव्र भावनासुद्धा याच तत्वामुळे येतात.
तर
विचारांना कृतीत आणायला जी एक धमक लागते ना, ती इथून येते.
म्हणजे हे बदलाचं, कृतीचं तत्व आहे. अच्छा, यानंतर वायुतत्व, गती आणि हालचाल.
हो, आणि हे खूप सूक्ष्म आहे पण अत्यंत महत्वाचं. आपला श्वासोच्छ्वास घ्या, रक्ताभिसरण, मज्जासंस्थेतून होणारे संदेशवहन.
शरीराची प्रत्येक हालचाल.
अगदी. पापणी लावण्यापासून ते चालण्यापर्यंत सगळं वायुतत्वामुळे शक्य आहे. आणि मानसिक पातळीवर विचारांची गती, कल्पनाशक्ती, नवनवीन आयडिया सुचणं, हे सगळं वायुतत्व.
पण याचं असंतुलन झालं तर, जसं माहितीमध्ये म्हटलंय?
झालं तर शारीरिक अस्वस्थता तर येतेच, पण विचारांमध्ये खूप वेग येतो, अस्थिरता येते. मग शांतपणे विचार करणं, निर्णय घेणं कठीण होतं, चिंता वाढते.
समजलं. आणि मग शेवटचं आकाशतत्व. याचा संबंध पोकळी, अवकाश आणि विस्ताराशी आहे. हे सर्वात सूक्ष्म तत्व मानलं जातं, असं का?
कारण ते इतर चारी तत्वांना अस्तित्वात येण्यासाठी, काम करण्यासाठी जागा देतं, म्हणजे अवकाश किंवा स्पेस उपलब्ध करून देतं.
शरीरात कुठे असतो हे?
शरीरातल्या पोकळ्या, जसं कानामधली पोकळी, अन्ननलिका, फुफ्फुसातली जागा, हे त्याचं स्थूल रूप झालं. पण त्याचं खरं महत्त्व आहे ना, ते सूक्ष्म पातळीवर आहे.
म्हणजे?
हे मन आणि आपली चेतना म्हणजे कॉन्शियसनेस याचं स्थान मानलं जातं. यामुळेच आपण अमूर्त विचार करू शकतो, ध्यान करू शकतो, स्वतःच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची क्षमता येते. ज्ञानाची ओढ, अध्यात्माकडे कल वाढायला हेच तत्व कारणीभूत ठरतं.
म्हणजे ही पाचही तत्व अशी वेगवेगळी नाहीत, तर एका मोठ्या सिस्टीमचे भाग आहेत. त्यांचं एकमेकांशी असलेलं नातं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचं संतुलन.
अगदी बरोबर. निरोगी शरीर, शांत मन आणि एक प्रकारचं समाधान, हे सगळं या पंचमहाभूतांच्या संतुलनावरच अवलंबून आहे.
आणि असंतुलन झालं की मग गडबड होते.
हो, असंतुलन म्हणजे आजार. उदाहरणार्थ, समजा तेज तत्व बिघडलं तर पचनाचे प्रॉब्लेम्स किंवा त्वचेचे विकार होऊ शकतात. वायू बिघडला तर चिंता, झोप न लागणं अशा समस्या येतात.
म्हणजे हे फक्त निसर्गातले घटक नाहीत, तर आपल्या जगण्याच्या अनुभवाला आकार देणारी एक सखोल व्यवस्था आहे.
इतकंच नाही बरं का, भारतीय योग आणि तंत्र परंपरेत या पंचमहाभूतांवर नियंत्रण मिळवणं किंवा त्यांच्या पलीकडे जाणं मुक्तीचा मार्ग मानला जातो.
हा हा हो, तो आत्मज्ञानाचा मार्ग मानला जातो.
बरं.
साधकाचा पृथ्वीपासून आकाशापर्यंतचा जो प्रवास असतो ना, तो एक प्रकारे स्वतःच्या भौतिक आणि मानसिक मर्यादा ओलांडण्याचा आतला प्रवास असतो. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो.
की आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या भावनांमध्ये, आपल्या तब्येतीमध्ये या पाच तत्वांपैकी कोणतं तत्व जास्त जाणवतंय किंवा कशाची कमतरता आहे असं वाटतंय?
बरोबर. मानसिक आरोग्यावर त्याचा किती चांगला परिणाम होऊ शकेल, हा नक्कीच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
अगदी. त्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.